श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज षटतिला एकादशी आहे, आज शनिवार देखील आहे आणि म्हणूनच आपल्याला अत्यंत प्रभावी असे काही उपाय षटतिला एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. आज आपण कोणते कोणते उपाय करू शकतो याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. पहा, हे उपाय आपण आपल्या आपल्याला आपल्या जीवनात सुख समृद्धी मिळावी, आपल्या घरात लक्ष्मी टिकावी, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जावी, मुलांची पतीची प्रगती व्हावी, घरात अडचणी ज्या असतील त्या अडचणी दूर व्हाव्यात, पैशाच्या समस्या असतील त्या दूर व्हाव्यात, आपल्या घरात अखंड लक्ष्मीने वास करावा, भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी हे उपाय आपण करत असतो. पहा, पौष महिन्यात येणाऱ्या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात आणि ही एकादशी वर्षातून एकदाच येत असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हे अत्यंत प्रभावी जे काही उपाय आहेत हे उपाय करायचे आहेत. षटतिला एकादशीला षटतिला एकादशीला तिळाला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला तिळाचे देखील काही उपाय करायचे आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला तिळाचं सेवन, तिळाचं तर्पण, तिळाचं भोजन किंवा पाण्यात टाकून तीळ पाण्यात टाकून ते पाणी पिणं, त्याचप्रमाणे अन्नात टाकून ते अन्न खाणं, त्याचप्रमाणे तिळाचा होम, ह्या काही गोष्टी आहेत, हे काही उपाय आहेत, हे आवर्जून करायचे आहेत. एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजाविधी करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि ही पूजा करत असताना आपल्याला तिळाचे उपाय करायचे आहेत. बघा, आज एकादशी असल्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे. आज आवर्जून घराच्या उंबरठ्यावर तुम्ही हळदीचं लेपन करायचं आहे. जर का तुम्ही हळदीचं लेपन अजूनही केलेलं नसेल तर तुम्ही हळदीचं लेपन करू शकतात. त्यानंतर सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढायची. रांगोळीवर हळदी कुंकू टाकायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावा. अकरा पानं नसतील तर पाच, सात, नऊ जितकी पानं तुम्हाला मिळेल तितक्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे. तोरण लावताना आंब्याच्या पानाला थोडंसं हळद कुंकू ओलं करून घ्या, त्याचे एक एक बोट ठेवा. हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आज एकादशी असल्यामुळे तुम्हाला जितका वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करता येईल तितकं जास्त तुम्ही नामस्मरण करायचं आहे. कारण आजच्या षटतिला एकादशीला अतिशय म्हणजे अतिशय महत्त्व आहे. बघा, तुम्ही आज भगवान विष्णूंची जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा, उपाय करा, उपासना करा. तुम्ही एक वेळेस उपवास जरी नाही केला तरी चालेल, परंतु हे उपाय, या सेवा तुम्हाला आज करायच्या आहे. तुम्हाला उपवास निघत असेल तर तुम्ही अवश्य उपवास करायचा आहे, परंतु तुम्ही जरी उपवास करत जरी नसला तरी देखील तुम्हाला श्रीहरी भगवान विष्णू आणि त्यांच्याबरोबर माता लक्ष्मीची तुम्हाला आज पूजा विधी सेवा करायची आहे.
आता हळदीचं लेपन झाल्यानंतर तुम्हाला पूजाविधी करत असताना तुमच्या देवघरात जर का भगवान श्रीहरी विष्णू यांची जर का मूर्ती असेल तर तुम्हाला यांच्या मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना ह्या पाण्यात तुम्हाला आवर्जून न विसरता थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. जर का भगवान श्रीहरी विष्णू यांची मूर्ती नसेल तर आपल्या सर्वांच्या देवघरात बघा, आपल्या सर्वांच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती असते. तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर याच पद्धतीने पूजा विधी करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशी एक गुळाचा खडा या ठिकाणी ठेवायचा आहे. यामुळे तुमचे अडलेली कामं पूर्ण होतील. तुमच्यावर श्रीहरी भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचा भरभरून आशीर्वाद राहील. घराची मुलांची प्रगती होईल, मुलांच्या अडचणी दूर होतील. इतका प्रभावी असा हा उपाय सेवा आपल्याला करायची आहे. आता श्रीहरी भगवान विष्णू यांच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा कंटिन्यू तुम्हाला जप करायचा आहे. कंटिन्यू तुम्हाला या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला पिवळे वस्त्र, पिवळे फुलं अर्पण करायची आहेत. पिवळा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तीळ, तिळाच्या लाडूचा नैवेद्य या दिवशी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. कारण आज जेवढं तुम्ही तिळाचं दान कराल, तिळाचं सेवन कराल किंवा तिळाचे उपाय कराल तेवढ्या पटीने जास्त तुम्हाला याचं पुण्य हे मिळणार आहे. आपण तिळाचे उपाय इतर वेळेस करतोच, परंतु आज तिळाचे उपाय करण्याला अतिशय म्हणजे अतिशय महत्त्व आहे. यानंतर तुम्ही तुमच्या घरात सर्वत्र तुमची घर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. फरशी पुसताना यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात देखील तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गोमतीर पाणी असेल तर गोमतीर पाणी टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. या दिवशी तुम्हाला तुळशीची पूजा देखील करायची आहे. तुळशीची पूजा करताना एकादशीला तुळशीला स्पर्श करायचा नसतो, तुळशीला जल अर्पण करायचं नाही, तुळशीचे पानं देखील तुम्हाला एकादशीच्या दिवशी तोडायची नाही. परंतु तुळशीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तिळाच्या तेलाचा देखील तुम्ही दिवा लावू शकता. तुळशीला हळदी कुंकू अगरबत्ती धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला तुम्हाला या दिवशी तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे, एक लवंग टाकायची आहे, एक वेलची तुम्हाला टाकायची आहे. बघा, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. घरात असलेली नकारात्मक ऊर्जा यामुळे निघून जात असते.
यानंतर बघा, तुम्हाला मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी बाराच्या आत लावायचा आहे. ज्यांना सकाळी लावायला जमणार नाही, जी महिला वर्किंग असेल त्यांनी हा उपाय संध्याकाळी केला तरी चालेल. तुम्हाला एक पंती घ्यायची आहे, यामध्ये तुम्हाला आवर्जून तिळाचंच तेल टाकायचं आहे. बघा, दुहेरी वात घ्या, तिळाचं तेल टाका. आता जर का तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरातील तेल घेतलं तरी चालेल. यामध्ये चिमूटभर हळद टाका, पांढरे तीळ टाका, त्यानंतर एक हिरवी विलायची टाका, एक लवंग टाका, एक कापूर तुम्हाला कुचकरून यामध्ये टाकायचा आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला मुलांच्या नावाने तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये आपण जो दिवा लावलेला आहे तो दिवा वेगळा आणि हा वेगळा दिवा तुम्हाला बनवून लावायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घ्या किंवा कणकेचा दिवा बनवला तरी चालेल. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि हळद ओलं करून एक स्वस्तिक काढायचं आहे. यावर तुम्हाला हळदी कुंकू टाकून थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे किंवा थोडेसे तुम्ही तीळ टाकू शकतात. त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल धूप दीप दाखवून नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांच्या अडचणी नष्ट होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. जर का तुम्ही या दिवशी या पद्धतीने मुलांसाठी दिवा प्रज्वलित केला तर मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी नष्ट होतील, विघ्न नष्ट होतील, मुलांची भरभरून प्रगती होईल, मुलांना शिक्षणात कामात यश प्राप्त होणार आहे. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. दिवा हा दिवसभर तुम्ही सकाळी लावला असेल तर दिवसभर चालू ठेवायचा आहे. संध्याकाळी लावला असेल तर तो रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कणकेचा दिवा असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून द्यायचा आहे. यानंतर बघा, या दिवशी आपल्याला तिळाचे लाडू भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करायचे आहे. याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवताना यामध्ये न विसरता तुळशीची पानं आपल्याला टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू यांना किंवा बाळकृष्णांना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. हे तुळशीपत्र अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता जर का तुमच्याकडे तिळाचे लाडू नसतील तर तुम्हाला एका वाटीत थोडेसे तीळ घ्यायचे आहे. यावर एक गुळाचा खडा टाकायचा आहे, गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि एक तुळशीचं पान ठेवून हा नैवेद्य तुम्हाला आज श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दाखवायचा आहे. बघा, अतिशय महत्त्व आहे या दिवशी तीळ आणि गूळ श्रीहरी भगवान विष्णू यांना याचा नैवेद्य दाखवायला दाखवण्याला अतिशय महत्त्व आहे. हा नैवेद्य दाखवून त्यांना नमस्कार करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, तुमच्या अडचणी सांगायच्या आहे.
श्रीहरी भगवान विष्णू यांना तुमची प्रगती व्हावी, घराची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी म्हणून विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. जो कोणी षटतिला एकादशीला श्रीहरी भगवान विष्णू यांना तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवतो आणि आपली इच्छा व्यक्त करतो त्याची इच्छा नक्कीच पूर्ण होते, घराची प्रगती होते, घरात असलेली सर्व बाधा, वाईट बाधा, वाईट शक्ती घराच्या बाहेर निघून जाण्यास मदत होते, घरात सकारात्मक वातावरण हे तयार होतं. म्हणूनच आपण या दिवशी तीळ आणि गुळाचा नैवेद्य श्रीहरी भगवान विष्णू यांना दाखवायचा आहे आणि आपली इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानाचा देखील अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. तुमच्याकडे जर का तुळशीचे पानं असेल तर तुम्ही तुळशीची पानं श्रीहरी भगवान विष्णू यांना अर्पण करत तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. तुमच्याकडे तुळशीची पानं जर का हजार असतील तर तुम्ही हजार नावं घेऊन भगवान श्रीहरी विष्णू यांना हे तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. आता ह्या विष्णू सहस्रनामावलीमध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावं दिलेली आहेत. जर का तुमच्याकडे एक तुळशीचं पान असेल तर तुम्ही एक तुळशीचं पान तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि ही विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा शेवटचं नाव येईल त्यावेळेस तुम्हाला हे पान श्रीहरी भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा तुम्हाला प्रकट करायची आहे. जर का एखादी इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल, त्या इच्छापूर्तीसाठी देखील हा तुम्ही उपाय करू शकतात. बघा, या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळशी पत्र अर्पण करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तिळाचे उपाय करण्याला देखील महत्त्व आहे. आता तुम्ही तुमच्या देवघरात जो दिवा लावणार आहात त्या दिव्यामध्ये देखील तुम्ही एक लवंग, एक कापराची वडी, थोडेसे पांढरे तीळ टाकू शकतात आणि असा हा दिवा तुम्हाला तुळशीसमोर, घरात असलेल्या देवांसमोर, माता लक्ष्मीसमोर तुम्हाला लावायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी असे उपाय आहे. हे उपाय तुम्ही आवर्जून दिवसभरात करायचे आहे. तुम्हाला जेवढे उपाय करणं शक्य असतील तेवढे उपाय तुम्ही करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आज तिळाचा होम देखील करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तिळाचा होम करू शकतात. तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूरदानी असेल तर तुम्ही ती घ्या, किंवा तुमच्याकडे यज्ञ कुंड असेल किंवा यज्ञ करायचं तुमचं होम भांडं असेल तुम्हाला ते घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीसे तीळ टाकायचे आहे. बघा, तीळ तुम्ही पांढरे घ्या, काळे घ्या किंवा दोन्हीही घेतले तरी चालतील. तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे आहेत, त्यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. तुम्ही हे तुमच्या देवघरासमोर बसून करायचं आहे. हे करण्या अगोदर देवघरात धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे, तुळशीला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे.
अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. घरात आवर्जून तुम्ही कापूरचा तिळाचा होम करायचा आहे. यामुळे घरात असलेल्या सर्व वाईट बाधा निघून जातात, नकारात्मक ऊर्जा निघून जाते, घरात सकारात्मक ऊर्जा तयार होत असते, घरात माता लक्ष्मीचा वास राहतो, अलक्ष्मी घरातनं निघून जाते. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला करू शकतात किंवा तुम्ही दिवसभरात केव्हाही एकदा किंवा संध्याकाळी हा उपाय केला तरी चालणार आहे. बघा, आज तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू यांचे जेवढे तिळाचे उपाय कराल तेवढे उपाय हे शंभर टक्के प्रभावी असणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा, लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.